यामध्ये आपण टाकलेला आहे कढीपत्ता, मोहरी, जिरा आणि खोबरं, कोथिंबीर आणि जिऱ्याची जी आपलं मसाला असतो ना ते टाकलेला आहे. ह्याला असं आपण भाजून घेणार आहोत.
हलव चांगला.
ह्याला आपण असं भाजून घेणार आहोत छान असं वास येईपर्यंत. चांगला असं भाजला गेला पाहिजे मसाला.
मला पाच अजून एक.
तर ह्याला असं आपण हलवून घेणार आहोत. छान असं भाजला गेला पाहिजे मसाला, त्याशिवाय चांगली चव येत नाही. त्याला सुटूपर्यंत भाजायचं आहे. तर यामध्ये आपण टाकणार आहोत आता चटणी. तर ह्याला मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. ही चटणी आणि ह्याच्या मसाल्यासोबत भाजून घेणार आहोत पहिलं. तर यामध्ये आपण आहे ना ते जे येळवणीचे पाणी आहे ते टाकणार आहोत. तर ह्याला आता जरा कट येऊसपर्यंत जरा आपण असं ह्याला जरा ह्याला आपण तळून घेण्यास. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या आमटीच्या मसाल्याला ना असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण तर यामध्ये आपण आता तर इथे बघू शकता आपण इथे आमटी झालेली आहे आपले तयार. तर ह्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहोत. मिठाचा अंदाज आधी कळत नाही म्हणून मी आधी टाकलं नव्हतं, तर आता टाकत आहे मीठ.
बघ, दाखव मला.
तर मीठ टाकणार आहोत आपण.
टाक असे टाक.
तर यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर. छान अशी कोथिंबीर.
ते दाखवा.
तर आता याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता आता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे, ते पाहू शकता तुम्ही. तर याला दाखवते मी तुम्हाला. आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजीसाठी लागणारे साहित्य आहे कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, मोहरी, हळद आणि हे बटाटे मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत त्याला. तर इथे कढई तापू ठेवली आहे, तापलेली आहे कढई. तर यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे तेल. हे तेल तापू द्यायचं आहे. हे तेल तापल्यानंतर आपल्याला टाकायचे आहे मोहरी. आता ही मोहरी तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी तडतडायला आलेली आहे, मोहरी तडतडली आहे इथं. तर यामध्ये आपण टाकणार आहोत की कढीपत्ता. मग आता टाकणार आहोत मिरची.
मग टाकणार आहोत कांदा. हा कांदा असा छान असा सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया आपण. छान असा कांदा आपला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता असं छान असं भाजलेलं आहे. असं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे जरा जरा गोल्डन कलर येत आहे. तर इथे छान असा कांदा भाजला गेला आहे. तर यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर हलवून घेऊया. तर मीठ टाकून असं छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मग आता टाकणार आहोत हळद. छान असं हलवून घेऊया. तर यामध्ये आपण टाकणार आहोत बटाटा. छान असं आपल्याला उलटा पालथा करायचा आहे बटाटा. तर इथे पाहू शकता बटाटा किती छान असा दिसत आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. छान असे आपण आहे ना ते आता कोथिंबीर टाकून घेऊ यामध्ये. इथे पाहू शकता इथे कोथिंबीर टाकलेली आहे वरून. तर या कोथिंबीरला आपण छान असं हलवून घेऊ. तर इथं आपली आपली बटाट्याची भाजी तयार आहे.